नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडका भाऊ योजनेअंतर्गत कोण कोण पात्र होणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण फक्त दोन मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. या योजनेसाठी नोंदणी कोठे करायची हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, येथे पहा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कोणाला लाभ घेता येणार आहे? तर अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटातील युवकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे जर तुमचं वय अठरा ते पस्तीस या वयोगटातील असाल तुम्ही, तर तुम्ही येथे लाभ घेऊ शकता. या योजनेचा जो कालावधी आहे आणि विद्यावेतन किती मिळणार आहे, तर या योजनेसाठी जी शैक्षणिक पात्रता, जे बारावी उत्तीर्ण असेल त्यांना सहा हजार रुपये, I T I व पदविका उत्तीर्ण म्हणजेच ज्यांचा डिप्लोमा वगैरे झालेला असेल त्यांना आठ हजार रुपये, पदवीधर आणि पदव्युत्तर उत्तीर्ण असेल तर त्यांच्यासाठी त्यांना दहा हजार रुपये मिळणार आहे. या योजनेचा कालावधी हा सहा महिने असणार आहे. म्हणजे सहा महिन्यासाठी तुम्हाला येथे इंटर्नशिप दिली जाणार आहे. या योजनेअंतर्गत प्रतिवर्षाला दहा लाख युवकांना यामधून संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या योजनेची नोंदणी कशी करायची, तर कौशल्य, रोजगार व उद्योजकता व नाविन्य यांच्या माध्यमातून एक नवीन वेबसाईट ओपन करण्यात आलेली आहे. ती म्हणजे रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर इथे नोंदणी करता येणार आहे. या वेबसाईटची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन नोंदणी करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.